जय श्रीराम मित्रांनो, आपल्या Rajveer daily vibes या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज आहे श्री गणेशाचे आगमन म्हणजेच गणेश चतुर्थी. तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मित्रांनो, आमच्याकडे सकाळी सकाळी लई छान असं ऊन पडलेलं आहे. नाहीतर आमच्याकडे दोन दिवसापासून सारखा पाऊस पडत आहे. आम्ही गावातून गणपती बसायसाठी आम्ही खूप सारं सामान घेऊन आलेलो आहे गणपतीसाठी. आम्ही सजवायला सुरुवात पण केलेली आहे. तुम्ही आला का तुमच्या घरी गणपती? हे बघा, आमचा शिव काय करत करीत आहे. त्याने तर डेकोरेशनचं आहे ना सामान खेळायला घेतलेलं आहे.
पौराणिक मान्यतेनुसार ज्या दिवशी महादेव आणि माता पार्वतीचा मुलगा श्री गणेशाला श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस म्हणजे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्थी होय. म्हणून ह्या दिवसाला गणेश चतुर्थी आणि विनायक चतुर्थी म्हणून ओळखले जाते. श्री गणेशाच्या पूजेमुळे घरात सुख, समृद्धी आणि भरभराट होते.
मित्रांनो, हे बघा, आम्ही कसा गणपती बसलेला आहे.
प्रत्येक भक्ताला वर्षभर गणरायाच्या आगमनाची आतुरता असते. गणेश चतुर्थीचा शुभ दिवस आज आला आहे. गणेश चतुर्थीपासून गणेशोत्सवाची सुरुवात होते. हा भारतातील सर्वात लोकप्रिय हिंदू सणांपैकी एक सण आहे. त्याला विनायक चतुर्थी म्हणूनही ओळखले जाते. गणपती हा भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा पुत्र आहे. हिंदू धर्मात श्री गणेशाला आराध्य दैवत मानले जाते. गणपती म्हणजे बुद्धी, समृद्धी, सौभाग्याची देवता, दुःखहर्ता, सुखकर्ता, विघ्नहर्ता, चौदा विद्या व चौसष्ट कलांचा अधिपती असे मानले जाते.
मित्रांनो, आम्ही खो ओल्या खोबऱ्यापासून आहे ना मोदक बनविणार आहे. हे बघा, आमच्या मोदकाची तयारी सुरू झालेली आहे.
आमची दीदी पण मोदक करायला लागली. मित्रांनो, मला खूप मोदक खूप आवडतात. तुम्हाला आवडतात का? गणपती बाप्पाला पण खूप आवडतात.
गणपती बाप्पाचा सर्वात आवडता पदार्थ म्हणजे मोदक. मोदक हा अतिशय लोकप्रिय असा पदार्थ आहे. गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी विशेष करून उकडीचे मोदक केले जातात. गणेश उत्सवादरम्यान प्रत्येकाच्या घरात मोदक बनवले जातात.
मित्रांनो, हे बघा, आमचे मोदक तयार झालेले आहे. पण या आमच्या घरी मोदक खायला. हे हे बघा, आमच्या दिदूताईचा काय सुडबुडा चालू आहे. मोबाईलमध्ये तिनं आहे ना रांगोळी पाडलेली आहे, मग ती काढायचा प्रयत्न करायली. तुम्हाला आवडली का दिदूताईची रांगोळी? नंतर अक्का आणि दिदूनी गणपतीसाठी दुवा काढल्या. नंतर आम्ही सगळ्यांनी आरती केली.
तेना पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रवणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दहा श्यामाचा वाटवाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रवणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.
लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे भूषण भावे
वाई मने नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्यां त्रयं तमेव तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाचा बुद्ध्यात्मना सा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकलस्परामि नारायणोति समर्पयामि.
गणेश चतुर्थी का साजरी केली जातात यामागे अनेक पौराणिक कथा आहे. त्यातील एक कथा मी तुम्हाला सांगणार आहे.
असे म्हटले जाते की पौराणिक काळात एकदा महर्षी वेद व्यास यांनी महाभारत रचण्यासाठी गणेशाचे आवाहन केले आणि त्यांना महाभारत लिहिण्यास लिहिण्याची विनंती केली. गणपती बाप्पा म्हणाले की जेव्हा मी लिहायला सुरुवात करेल तेव्हा मी थांबणार नाही. तेव्हापासून व्यासजीने श्लोक पाठ करायला सुरुवात केली आणि गणपती बाप्पांनी भराभरा लिहायला सुरुवात केली. दहा दिवसांनी अनंत चतुर्थीला लेखनाचे काम संपले. ज्या दिवशी गणेशाने गणेशाने लिहायला सुरुवात केली तो दिवस भद्र मासाचा शुक्ल पक्षाची तृतीया तिथी होती. यामुळे दरवर्षी ह्या तारखेला गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.